भाजीला काही नसले की प्रत्येक घरामध्ये हमखास बनणारा पदार्थ म्हणजे बटाट्याची भाजी. हप्त्यातून म्हणा किंवा महिन्यातून म्हणा एकदा तरी बटाट्याची भाजी प्रत्येकाच्या घरात बनतेच. हीच बटाट्याची भाजी जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने बनवायची असेल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा घरात भाजीला काहीच नसतं, फक्त अवेलेबल असतो तो बटाटा. मग हाच बटाटा जर छान चटपटीत आणि झणझणीत बनवला तर घरच्यांनाही खूप आवडेल आणि आपलं भाजीचं टेन्शनही मिटेल. चला तर मग वेळ न घालवता झटपट आणि झणझणीत अशी बटाट्याची भाजी बनवूया. यासाठी सर्वात अगोदर अर्धी वाटी दही घ्यायचं. दही फार आंबट नसावं. यामध्ये थोडी हळद घालायची, 1 चमचा गरम मसाला घालायचा, 1 चमचा लाल तिखट घालायचं आणि 1 चमचा बेसन घालायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे बाजूला ठेवायचं आणि गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये थोडंसं बटर घालायचं. यामध्ये थोडंसं तेल घालून 1 वाटी उभा कापलेला कांदा घालायचा. कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर शिमला मिरची घालायची आणि बटाटा घालायचा. हे सर्व एकत्र आपल्याला परतायचं आहे. हे सर्व छान ब्राऊन होईपर्यंत परतायचं, म्हणजे बटाटा पण ब्राऊन होतो आणि कांदा पण छान ब्राऊन होतो. गॅस मिडियम ठेवायचा म्हणजे कांदा जास्त जळत नाही आणि छान ब्राऊन होतो. यावर वरतून थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची म्हणजे छान टेस्ट येते. यात वरतून 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून पुन्हा मीडियम गॅसवर थोडा वेळ परतू द्यायचं, म्हणजे मसाला आणि भाज्या छान मिक्स होतात. आता दुसरीकडे गॅसवर कढई ठेवायची, यामध्ये थोडंसं तेल घालायचं, यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आणि 1 वाटी बारीक कापलेला कांदा आणि सोबत आल्याची पेस्ट आणि लसणाची पेस्ट घालायची. सोबत 2-3 हिरव्या मिरच्यांचे बारीक काप करून घालायचे आणि हे पुन्हा छान व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा छान ब्राऊन झाला की यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची. मी इथे 1 वाटी टोमॅटोची पेस्ट बनवलेली आहे. तुम्ही भाजी किती जणांची बनवतायत त्यानुसार पेस्ट बनवायची. 4 जणांसाठी 1 वाटी सफिशियंट आहे. जर जास्त बनवायची असेल तर अजून 1 वाटी पेस्ट बनवा. यामध्ये पुन्हा 1 चमचा लाल तिखट घालायचं, 1 चमचा धना पावडर घालायची आणि हे पुन्हा व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं. आता ज्या दह्यामध्ये आपण मसाला वगैरे कालवलेला आहे ते दही यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा छान ग्रेव्ही आणि दही एकत्र मिक्स करून परतून घ्यायचं.
ग्रेव्ही छान परतली की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. पुन्हा कसुरी मेथी घालायची थोडीशी. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. ग्रेव्हीला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की यामध्ये परतलेला बटाटा आणि कांदा तो घालून घ्यायचा. जास्त पाणी घालू नका, कारण ग्रेव्ही थोडीशी दाटसरच छान लागते. आता यामध्ये चवीनुसार पुन्हा मीठ घालायचं. आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे, तर आता थोडं प्रमाणातच मीठ घालायचं. झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये बघायची 5 मिनिटाला की बटाटा शिजला आहे की नाही. जर बटाटा शिजला तर तुमची भाजी तयार झालेली आहे. बटाटा परतलेला असतो त्यामुळे फार वेळ लागत नाही. 5 मिनिटात बटाट्याची भाजी तयार होते. सो मंडळी, अशा पद्धतीने बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.